नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी गणेश तायडे Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आपण वेगळ्या विषयावरती बोलणार आहे, जसं की ताक, ताकामध्ये काय असतं, त्याचबरोबर जे अंडे असतं समजा, तर अंडीपासून काय फायदा होत असतो, त्याचबरोबर ताकापासून आपल्याला काय फायदा होत असतो, आणि ताक हे बुरशीनाशक आहे की कीटकनाशक आहे की टॉनिक आहे, याविषयी आज आपण जे का सविस्तर चर्चा करणार आहे. त्याआधी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. बऱ्याचशा पिकांमध्ये जे आहे का आपण अंड्याची स्लरी, त्याचबरोबर दही असो किंवा ताक असो, यांचा जे का आपण वापर करत असतो. त्याचबरोबर बऱ्याचशा ज्या कंपन्या आहे जैविक बॅक्टेरिया ज्यांच्या असतं समजा, त्या पण सांगत असतात की बॅक्टेरिया भिजू घालत असताना समजा दह्यामध्ये भिजू घाला किंवा मग ताकामध्ये भिजू घाला किंवा दुधामध्ये भिजू घाला. तर सांगायचं हेच आहे की दुधामध्ये आपलं सॉरी ताकामध्ये जे आहे का बरेचसे घटक आहे, जसे की आपले मायक्रोटन झालं, झिंक झालं, फेरस झालं, मॅग्नीज झालं, ह्युमिक ॲसिड झालं, त्याचबरोबर जे सायट्रिक ॲसिड वगैरे जे असतं समजा, ऑर्गॅनिक ॲसिड असतं, या ज्या गोष्टी आहे या ताकामध्ये जे आहे का भरपूरशा प्रमाणामध्ये जे आहे का आढळून येत असतात. आणि याचा जो वापर आहे हा वापर केल्याने आपल्या जमिनीमधील जी आपल्या जमिनीमधला जो सेंद्रिय कर्ब आहे, ऑर्गॅनिक कार्बन जो तो वाढवण्यासाठी जे आहे का आपल्याला त्याचा बराचसा फायदा होत असतो. व्हिडिओ बनवण्याचं हेच कारण आहे की बरेचसे शेतकऱ्यांचं म्हणणं असं झालं आहे की सर्व पिकांमध्ये की रासायनिक खत असो, त्याचबरोबर वॉटर सोल्युबल खत असो, हे दिल्यानंतर पाहिजे असं आम्हाला जे का रिझल्ट मिळत नाही आहे. तर त्याचं प्रमुख कारण म्हणजे हेच असतं की आपल्या जमिनीमधला जो पी एच आहे ह्यो वाढलेला असावा, जमिनीचा जो व्ही सी आहे तो अनबॅलन्स असावा, त्याचबरोबर जमिनीमधला जो सेंद्रिय कर्ब आहे ऑर्गॅनिक कार्बन तर तो कमी झालेला असावा. अशा कारणामुळे जे आहे का आपल्याला पाहिजे असा रिझल्ट मिळत नसतो. रासायनिक खतांचा असो, वॉटर सोल्युबल खतांचा असो किंवा आपण जे आपण प्रॅक्टिसेस करतोय फवारणी असो, त्याचं जे आपल्याला पाहिजे असा रिझल्ट मिळत नसतो. त्यासाठी जे आहे का आपण जे पीक घेतलेलं आहे समजा, तर त्याचा चांगला आपल्याला प्रतिसाद मिळणं खूप गरजेचं आहे. पीक आपलं चांगल्या प्रकारे ॲक्टिव्ह असणं खूप गरजेचं आहे. तर त्यासाठी आपला जमिनीचा जो ऑर्गॅनिक कार्बन आहे तर तो चांगला असणं खूप गरजेचं आहे. तर त्यासाठीच आपल्याला जे का सेंद्रिय शेती, ज्या की वेगवेगळ्या तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगतो की ज्या वेगवेगळ्या स्लऱ्या आहे समजा, जीव अमृत असो, दशपर्णी अर्क असो, त्यानंतर फ्लॉरिंगची स्लरी असो किंवा आपल्या जमिनीमधील अन्नद्रव्य अपटेकिंग होण्यासाठी जे पण आपण प्रॅक्टिसेस करत असतो समजा, तर त्याचा आपल्याला कमी खर्चामध्ये आपलं पीक चांगलं कसं डेव्हलप झालं पाहिजे त्या वि उद्देशाने जे आहे का आपण वेगवेगळे जे आहे का आपण व्हिडिओ बनवत असतो. त्यासाठी जे आहे का आपल्याला जे आहे का आपल्या जमिनीमध्ये आपला सेंद्रिय कर्ब तो कसा वाढेल त्याच्यासाठी जे आहे का आपल्याला वेगवेगळे जैविक स्लर्यांचा वापर करायचा आहे आणि आपली जमीन जी आहे चांगल्या प्रकारे जे आहे का आपल्याला सुपीक ठेवायची आहे, जेणेकरून कमी खर्चामध्ये आपलं उत्पन्न जे आहे का आपल्याला जास्त जे आहे का जास्तीचं निघणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, अंडे, बरेचसे शेतकरी म्हणत असतात की अंडे जे आहे अंड्यामध्ये हीटिंग असते किंवा मग ॲमिनो ॲसिड असतो. शेतकरी मित्रांनो, अंड्यांमध्ये फक्त ॲमिनो ॲसिड नाही आहे, अंड्यांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे ॲसिड्स आहे, जसं ऑर्गॅनिक ॲसिड झालं, ॲमिनो ॲसिड झालं, फुलविक ॲसिड झालं, ह्या बरेचसे घटक जे आहे का अंड्यांमध्ये आहे. अंडे दिल्यानंतर एकदम चांगल्या प्रकारचं जे आहे का जमिनीमधील सुपीकता वाढवण्यासाठी तर मदत होतेच आपल्याला, त्याचबरोबर झाडांसाठी एकदम चांगल्या प्रकारे टॉनिक आहे. त्यामध्ये सर्व घटक आहे, जसं की आपलं न्यूट्रिएंट्समध्ये जसं की नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम झालं, मायक्रोन्यूट्रन झालं, त्याचबरोबर जे प्रोटीन्स, व्हिटॅमिन्स वगैरे जे असतात समजा ते पण बरेचशा प्रमाणामध्ये जे आहे का प्रूफली त्यामध्ये दिसून येत असतात आणि त्याचे रिझल्ट जे आहे एकदम चांगल्या प्रकारे जे आहे का डेव्हलप होत असतात. त्यानंतर जर आपण विचार केला शेतकरी मित्रांनो, grade one, grade two, grade three, जसं की समजा ग्रेड वनमध्ये आपण घेऊ शकतो जे रासायनिक खत वगैरे आहे समजा ते आपण पिकाला आपल्या देत असतो, त्याचा आपल्याला काही कालांतरापर्यंत जे आपल्याला त्याचा रिझल्ट मिळत असतो. त्याचबरोबर ग्रेड टूमध्ये जर विचार केला आपण समजा जे की आपण प्रॅक्टिसेसमध्ये वॉटर सोल्युबल खतं वगैरे झाले, जे आपण बऱ्याचशा गोष्टी आहे समजा आपण बेसल डोस असो किंवा मग ह्या त्या गोष्टी आहे समजा ह्या आहे. आणि ग्रेड सीमध्ये जे की समजा ज्या आपण वेगवेगळ्या ऑर्गॅनिक स्लऱ्या बनवत असतो तर त्यांचा जो एक आपल्याला रिझल्ट मिळत असतो. ग्रेड एचा जर विचार केला तर आपल्याला काही काळापासून तर काही काळापर्यंत आपल्याला त्याचा रिझल्ट मिळत असतो. त्याचबरोबर ग्रेड टूचा पण तसंच आहे समजा ठराविक काळापासून तर ठराविक काळापर्यंत त्याचा एक आपल्याला रिझल्ट मिळत असतो. पण ग्रेड सीचा जर विचार केला आपण जसं की ऑर्गॅनिक शेती, याचा जे एक आपल्याला दोन दिवस रिझल्ट लेट मिळत असतो पण एकदम लाँग टाईम आपल्याला त्याचा जे एक रिझल्ट मिळत असतो. त्याचबरोबर ज्या जमिनीमधील जे पण अन्नद्रव्य जमिनीमध्ये अवेलेबल असतात पण ते सुस्त अवस्थेमध्ये असल्यामुळे जे काही झाडांना अवेलेबल होत नसतात ते, तर अशा वेळेला जे का आपलं दूध असो किंवा अंडे असो, त्याचबरोबर ज्या जैविक आपल्या बॅक्टेरिया आहे त्यांचा जरी आपण वापर केला समजा तर आपल्याला जे आहे का चांगल्या प्रकारे त्याचा फायदा होणार आहे. जमिनीमधील जे सुस्त अवस्थेमधील पडलेले जे न्यूट्रन आहे ते आपल्याला झाडांमध्ये जे आहे का मिळवण्यासाठी जे आहे का त्याचा आपल्याला एकदम चांगल्या प्रकारे त्याचा मदत होत असतो. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, दही जे आहे ते बुरशीनाशकचं पण एकदम चांगल्या प्रकारे काम करत असतं. त्याचा जो गुरट वास, उग्रट जो वास असतो समजा त्यामुळे जे आहे का बऱ्याचशा किडींवरती जे आहे का त्याचा चांगल्या प्रकारे जे आहे का नियंत्रण मिळवण्यात जे आहे का यश आलेलं आहे. जर समजा आपण tomato असो किंवा जे शॉर्ट ड्युरेशन क्रॉप आहे समजा त्यांच्यावरती जरी आपण याचं जरी फवारणी केली समजा तर आपल्याला प्रॅक्टिसेसमध्येच कळेल की आपण ताकाची जर फवारणी मारली समजा तर आपल्याला कुठपर्यंत त्याचा फायदा होत असतो. शेतकरी मित्रांनो, कुठल्याही प्रकारची कीड जर आपल्या प्लॉटवरती असेल तर बुरशीचा जे का अटॅक होत असतो, त्यामुळे जर आपण किडीवरती जर नियंत्रण ठेवलं ठेवलं तर बऱ्यापैकी आपण जे का बुरशीवरती पण त्यामध्ये आपण जे का नियंत्रण ठेवू शकतो. त्याचबरोबर दह्यामध्ये बऱ्याचशा बॅक्टेरियाज असल्यामुळे जे आहे का झाडांमध्ये जो बॅक्टेरियल प्रॉब्लेम येत असतो समजा तर तो पण जे आहे का एकदम चांगल्या प्रकारे जे आहे का आपल्याला जे आहे का कंट्रोल करण्यासाठी जे आहे का त्याची मदत होत असते. शेतकरी मित्रांनो, यापेक्षाही आणखीन डीपमध्ये माहिती देण्याचा आपण प्रयत्न करणार आहे आणि शेतकऱ्यांच्या ज्ञानामध्ये भर पाडण्यासाठी काय वेगवेगळे आपण प्रयोग केले पाहिजे त्याविषयी जे का तुम्हाला माहिती देत राहणार आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.